पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन अहिर सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी माननीय श्री वैभवकाका नायकवडी व व्हाईस चेअरमनपदी श्री रामचंद्र भाडळकर यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह, वाळवा, जिल्हा सांगली. जाहीर आभार. पंचवार्षिक निवडणूक दोन हजार तेवीस दोन हजार अठ्ठावीस हुतात्मा पॅनेलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून दिल्याबद्दल कारखान्याचे सर्व सभासद, मतदार बंधू भगिनी, शेतकरी, कार्यकर्ते, अधिकारी, कर्मचारी व हितचिंतक यांचे मनपूर्वक आभार. श्री वैभव नागनाथ नायकवडी, मार्गदर्शक, हुतात्मा संकुल, वाळवा.
तत्कालीन ग्रामविकास मंत्री स्वर्गीय आर आर पाटील स्वतः हातात झाडू घेऊन उतरल्याने संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान यशस्वी झाले. गाव घडवायचं असेल तर राजकीय कार्यकर्त्यांनी मन लावून व झोकून देऊन काम केल्यास प्रत्येक गाव राळेगण सिद्धी होईल, असे मत माजी सनदी अधिकारी चंद्रकांत दळवी यांनी व्यक्त केले. GOTKHINDI तालुका वाळवा येथे सात माणुसकीची संस्थेमार्फत आयोजित व्याख्यानमालेत ते बोलत होते. ते म्हणाले, सनदी अधिकारी म्हणून काम करताना ग्रामीण विकासावर खूप मोठं काम करता आलं. संत गाडगेबाबा अभियान राज्यात यशस्वी झाले. युनोने जगात सर्वात मोठी स्वच्छतेची चळवळ म्हणून उल्लेख केला. याची केंद्राने दखल घेऊन युपीए सरकारने निर्मल ग्राम अभियान व एनडीए सरकारने स्वच्छ भारत मिशन या नावाने देशभर राबवून लोकसहभागातून देशातील गावे स्वच्छ, सुंदर व प्रगत झाली. केवळ ग्रामपंचायतवर विसंबून राहणारे गावे प्रगती करू शकत नाहीत. सर्व राजकीय कार्यकर्ते, युवक, महिलांचा सहभाग व ग्रामपंचायतचा पुढाकार असेल तरच गावे प्रगत करतील. ते म्हणाले, गावाचा भौतिक, आर्थिक व मानव विकास साधायचा असेल तर गावात स्वच्छ पाणी पुरवठा, चांगली आरोग्य सेवा, वीज पुरवठा, शिक्षणाची सोय, जलसंधारणाची कामे, प्रयोगशील शेती, जोडधंदे, कृषी पतपुरवठा आदी सुविधा निर्माण केल्या पाहिजेत. मानव विकासमध्ये बालक, युवक, महिला व मागासवर्गीय यांच्या विकासासाठी सरकारच्या वैयक्तिक लाभाच्या योजना प्रभावीपणे राबवणे यासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम केल्यास खऱ्या अर्थाने गाव घडवले जाईल. ग्रामपंचायत पटांगणात व्याख्यान झाले. महिलांची मोठी उपस्थिती होती. प्राध्यापक रेखाताई कोळेकर यांनी स्वागत केले. धनंजय थोरात यांनी वक्त्यांचा परिचय करून दिला. यावेळी सरपंच दीपाली पाटील, उपसरपंच प्रताप थोरात, आनंदराव पाटील, भगवान पाटील, संपत वारके, बाजीराव माळी, प्रकाश पाटील, दीपक शिंगटे उपस्थित होते.
लोकसहभाग आहे त्या गावाने प्रगती केलेली आहे आणि त्याला पर्याय दुसरा नाही, हे या ठिकाणी मी ठासून चला गाव घडवू या निमित्तानं सांगू इच्छितो. नंबर एक.
सगळ्यांनी एकत्र येऊन जर का दहा वर्ष काम करायचं ठरवलं तर या गावातली प्रत्येक गोष्ट, या गावातली प्रत्येक गरज भागवता येऊ शकते. इतकं सुंदर काम एका गावामध्ये केलं जाऊ शकतं. मला मान्य आहे की मला निढळपर्यंत विकसित होण्यासाठी चाळीस वर्ष लागली. अण्णा हजारेंना आज पन्नास वर्ष झाली जवळपास काम करतायत. पण हे एक एक्सपेरिमेंट होते, हे प्रयोग होते. या प्रयोगामधून, या अनुभवातून आम्ही काय शिकण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून हे सांगू इच्छितो की जरी आम्हाला चाळीस वर्ष, पंचेचाळीस, पन्नास वर्ष लागत असली तर आता जर का एखाद्या गावानं ठरवलं तर हे काम दहा वर्षामध्ये केलं जाऊ शकतं. कसं तेही मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. त्या घडीला काय या गावाला करण्याची गरज आहे, काय काम गावामध्ये करण्याची गरज आहे, हे समजा आज आम्ही जर का आयडेंटिफाय केलं, सगळ्या गावांना मिळून त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं आणि हे काम जर का पुढच्या दहा वर्षामध्ये करायचं ठरवलं तर गाव हे देशातलं, राज्यातलं सर्वोत्कृष्ट गाव म्हणून घोषित.